आपल्या बानं शिकवलेली शिकवण हे कधीच वाया जात नाही आणि त्यांनी केलेलं आपल्यासाठी कष्ट पण. आपला बा आपल्यासाठी उन्हातान्हात कष्ट करत असतो. ना त्याला उन्हाची चिंता असते, ना त्याला पावसाची चिंता असते. तो बाप आपल्या पोरांसाठी झुंजत असतो. आपल्या बाला पण एवढंच वाटतंय की आपलं पोरगं पण मोठं झालं पाहिजे. तर मित्रांनो, जय शिवराय. मी vloger_Partya. तसा जन्म पण माझा शेतकरी कुटुंबामध्येच झालाय, त्यामुळे आजपर्यंत कोणतंही काम करताना मला लाज वाटली नाही. पहिल्या तर सकाळ सकाळी शेतात बेबीकॉर्न मोडायचं होतं म्हणताना आलतो. तेवढंच एक तासा दीड तासात पण बेबीकॉर्न मोडून झालं. सगळं मोडलेलं बेबीकॉर्न पहिला तर घरात आणून टाकलो. तर मग मी पण side वर चाललेलो. अभ्या पहिला तर आपल्याला घ्यायला आलता, मग आम्ही दोघं पण चाललेलो side वर. आता पेट्रोलचा दर इतका वाढलाय की पेट्रोलची गाडी घेऊन पण जाऊन परवडत नाही, म्हणून आब्याच्या चार्जिंगवरच्या गाडीवरनं चाललेलो. काय लगेचच 15-20 मिनिटात जाऊन पोहोचलो आम्ही. तिथे गेल्यावर पहिला गाडीतलं मटेरियल काढून ठेवलं आणि मग लगेचच काम पण चालू केलं. आणि विषय कसा आहे माहिती आहे का, आपण जे शिकलेली कला असते ना ते कधीच वाया जात नसते, भले ती मोठी हो या छोटी हो, कला ती कलाच असते. मग तिथलं पण काम आवरून घेतलं 4-5 तासात आणि निघालो आपल्या पुढच्या मार्गाकडे. अभ्या म्हटला मला वैताग आलाय, मग गाडी तूच आण. बरं घेतो म्हटलं आणि घेतली गाडी. मग निघालो घरी. मग घरात जेवण तेन करून आणि लगेच आलो शेतात. शेतात यायचं कारण म्हणजे आपण जे पिकासाठी मका केलं त्याची कणसं मोडायची होती. ये इतना इतना सा दिख रहा है लेकिन इसमें काम करने में बहुत ज्यादा टाइम लगता है. आता ते सगळं राहू दे, आता मोडायला पण चालू केली पाहिजेत कणसं. मग लगेच कशाचा न विचार करता चालू केली कणसं मोडायला. आता आम्ही कणसं मोडतो, आपण भेटू पुढच्या vlogमध्ये. आता व्हिडिओ आवडला असला तर जाता जाता लाईक फॉलो तेवढं करून जावा की मग.